त्याचं कारण आहे, जीवनामध्ये हा जो लाभ आहे ना, अनेक जन्माची पुण्य आहे. एक वेळा माझ्या प्रभूचं नाव मुखात येण्याकरता पाठीमागच्या अनेक जन्माचं पुण्य पाहिजे दादा. जयाची वाची पुढा भोजी, अखंड नाम नाचत असे माझे, जे जन्म सहस्र वडगी जे एक वेळ मुखाशी आवया. माझ्या प्रभूचं नाव एक वेळा मुखात येण्याकरता सहस्र जन्माची पुण्य पाहिजे. माणसाला असं वाटतं ही माणसं परमार्थ का करीत नाही, भजन कीर्तन का करत नाही, सत्संग का करीत नाही, सदाचरण का करीत नाही, सत्कर्म का करीत नाही? तर पुण्य नाही दादा, पुण्य नाही. ज्याच्या पदराला पुण्य आहे, पाठीमागच्या शुद्ध सेवेची ज्याच्या कर्माला संच आहे, पुण्य आहे, शिदोरी आहे, आणि ती शिदोरी त्याला आता इथं कामात येते दादा. भजनी साधना परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण, व्हावया जतन हे उपाय लाभाचे. कलियुगामध्ये सगळे मार्ग दुस्तर आहे. माझे तुकपर्यंत अवघ्या वाटा झाल्या क्षीण, कली न घडे साधन, उचित विधी विधान न करे नगडे सर्वता. भक्ती पंथ बहु सोपा, पुण्य नागविया पापा, येणे जाणे खेपा, येणेच एके खंडती. म्हणून काहीतरी निमित्त शोधावं आता माझ्या प्रभूचा आठव करावा.